देगलूर येथे एलिमेंटरी ग्रेड एक्झामिनेशन ची परीक्षा दुसऱ्या दिवशी संपन्न झाली. यामध्ये हजारो विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. जवळपास सर्वच विद्यार्थ्यांचा परफॉर्मन्स खूप चांगला होता. आपण पाहू शकता की ह्या एक्झामसाठी खूप मुलं इच्छुक होते, कारण मेन एक्झाममध्ये दहावीच्या एक्झाममध्ये 7 मार्क ह्या एक्झाममुळे मिळतात. यानंतर 2 एक्झाम द्यावं लागतात. त्यामध्ये जो ग्रेड आला, ए आणि बी ग्रेड जर आला तर त्या ग्रेडसाठी 7 मार्क दिले जातात. म्हणून खूप सारे विद्यार्थी या ठिकाणी आपण पाहू शकता की एक्झाम देण्यासाठी इच्छुक होते. त्यांनी एक्झाम दिली. विद्यार्थी पहा चित्र काढण्यात किती मग्न आहेत. एकदम सुंदर पद्धतीनं या ठिकाणी दुसऱ्या दिवशीची एक्झाम संपन्न झाली. या एक्झामचा फायदा मुलांना खूप मोठ्या प्रमाणात दहावीत होतो आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी.